नमस्कार मित्रांनो, archana khamangमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. या कडकडीत उन्हामध्ये आपण आज बनवणार आहोत थंडगार लस्सी. मित्रांनो, तुम्हाला आमचं archana khamang channel आवडलं तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. चला तर आज बनवूया आपण थंडगार लस्सी. लस्सी बनवण्यासाठी आपण घरी लावलेलं दही घेतलेलं आहे. त्यानंतर आपण आईस क्यूब घेतले एका भांड्यामध्ये. त्यानंतर आपण पिठी साखर घेतलेली आहे, थोडी मलई घेतली आहे आणि ते घुसळण्यासाठी रवी, रवी नसेल तर आपण ब्लेंडर वापरू शकतो. मित्रांनो, दही हा जर आपण घरी लावायचा असेल तर अगोदर थोडंसं विरजन घेऊन ते आपण घरी लावू शकतो. या आईस क्यूबमध्ये आपण दही टाकूया. तसेच चार चमचे त्याच्यामध्ये पिठी साखर घालायची आहे आणि ब्लेंडरने घुसळून घ्यायचे आहे. जर आपल्याकडे रवी नसेल तर आपण ब्लेंडरचा वापर करायचा आहे, अन्यथा शक्यतो रवीचाच वापर करायचा आहे. आणि खास करून दही जे आहे ते आपण मिक्सरमध्ये घुसळायची नाही. लस्सी बनवताना आपण रवीचाच वापर करायचा आहे. चाखून बघितल्यानंतर आपल्याला तिचे प्रमाण लक्षात येईल. जर आपल्याला आंबट असेल तर आपण त्याच्यामध्ये अजून थोडीशी साखर घालायची आहे, कारण का काही प्रमाणात ती आंबट देखील असणं खूप महत्त्वाचं आहे. म्हणून तिच्यामध्ये आपण थोड्याफार प्रमाणात साखर घालायची आहे, एकदा साखर घालायची नाही. आणि पुन्हा एकदा तिला आपण रवीच्या साहाय्याने थोडीशी घुसलून घ्यायची आहे. लस्सी कशी थोडीशी स्मूदी राहिली पाहिजे आणि त्याचबरोबर त्याच्यामध्ये थोड्याशा गाठी पण असल्या पाहिजेत, तरच त्या लस्सीला प्यायला अधिक टेस्ट येते. म्हणून ती मिक्सरचा वापर करू नये आपण असं म्हणू शकतो. फक्त दोन मिनटं आपण तिला घुसळायचे आहे, जेणेकरून तिचे जे स्ट्रक्चर जे आहे ते अजून तसंच राहतील आणि दाणेदार लस्सी बनेल आपली. बघा कशी बर्फ टाकल्यामुळे त्याच्यामध्ये थंडगार अशी लस्सी तयार झाली आहे. अशा पद्धतीने आपली थंडगार लस्सी तयार झाली. ती आता आपण ग्लासामध्ये भरून घेऊया. पिण्यासाठी तयार झालेली आहे लस्सी. कशी छान लस्सी दिसते बघा. थंडगार मलाईवाली लस्सी. आपण थोडी मलाई देखील त्याच्यामध्ये बाजूला काढून ठेवली आहे. आपण दुधावर दुधावरची जी साय येते ती आपण जर मिक्सरमध्ये लावली तर तिची मलाई तयार होते आणि ती मलाई नंतर आपण लस्सी किंवा अन्य कोणत्या कारण गोष्टीसाठी आपण ती वापरू शकतो. बघा, दुधावरती मस्त मलाई घातलेली आहे लस्सीवरती आणि अशा प्रकारे आपली थंडगार लस्सी पिण्यासाठी तयार झालेली आहे. कशी छान दिसते बघा आपली लस्सी. मित्रांनो, जर तुम्हाला आमचं archana khamang channel आवडलं तर लाईक, सबस्क्राईब, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.